जय श्रीराम. Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. 22 जानेवारी 2024 सोमवार.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
अयोध्या राम मंदिर प्राण प्रतिष्ठा. भारताच्या इतिहासामधील 22 जानेवारी 2024 हा दिवस सुवर्ण अक्षरामध्ये लिहून ठेवणारा दिवस ठरणार आहे. हा क्षण सर्वांसाठी सर्वात सुंदर ऐतिहासिक होणार आहे. 22 जानेवारी 2024 हा दिवस सर्व राम भक्त या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरणार आहेत. श्रीराम जन्मभूमी अयोध्यामध्ये 70 एकर भूखंडावरती भव्य मंदिर बनवून श्री रामलला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. 22 जानेवारी ह्या दिवशी सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. सर्वांमध्ये मंदिर उद्घाटनाची उत्सुकता वाढत आहे. त्यासाठी भव्य तयारीसुद्धा चालू आहे. अयोध्याबरोबरच संपूर्ण भारतभर श्रीराम यांच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू आहे. प्रत्येक राम भक्तामध्ये उत्साह आहे. एक आठवड्यापासून सर्व ठिकाणी कार्यक्रम चालू आहेत. गर्भगृहामध्ये श्रीराम यांच्या मूर्तीची स्थापना होणार आहे. तो क्षण खूप महत्त्वाचा व सुंदर आहे. 22 जानेवारी ह्या दिवसासाठी भारतामध्ये बहुसंख्य रामभक्त घरोघरी जाऊन आमंत्रण देऊन अक्षता देत आहेत. भारतामधील व भारताबाहेरील सुद्धा प्रत्येक भारतीय ह्या दिवसासाठी आपले तन मन अर्पित करीत आहे. सर्व भारतभर मंगलमय वातावरण पसरले आहे. आपल्या सर्वांना आमंत्रण व अक्षता मिळाल्या आहेत, त्या आपण 22 जानेवारी ह्या दिवशी श्रीराम यांना अर्पित करायच्या आहेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यामधील थोड्या अक्षता ठेवून जेव्हा कधी अयोध्या ह्या पवित्र ठिकाणी जाऊन अर्पित करायच्या आहेत व ज्यांना शक्यच नाही त्यांनी घरामध्ये श्रीराम यांच्या मूर्ती किंवा फोटोच्या समोर अर्पित करायच्या आहेत किंवा आपल्या घराजवळ जर जवळपास श्रीराम मंदिर असेल तिथे जाऊन अक्षता अर्पित करायच्या आहेत. त्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळ श्रीराम यांच्या आगमनासाठी दीपक प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घरामध्ये श्रीराम यांची भजनं म्हणायची आहेत व त्यांचे मनोभावे स्वागत करायचे आहे. श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा वेळ. रामलीला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा वेळ फक्त 84 सेकंद शुभमुहूर्त आहे. 22 जानेवारी 2024 सोमवार 12 वाजून 29 मिनिटे व 8 सेकंद पासून 12 वाजून 30 मिनिटे ते 32 सेकंद पर्यंत आहे.
राम मंदिरमध्ये 15 जानेवारी ते 22 जानेवारी 2024 पर्यंतचे शेड्यूल. 15 जानेवारी 2024, 15 जानेवारी मकर संक्रांत, त्याचबरोबर खारमास समाप्ती आहे. या दिवशी श्रीराम यांच्या बालरूपाची मूर्ती स्थापित केली आहे. 16 जानेवारी 2024 ह्या शुभ दिवशी रामलल्ला यांच्या विग्रहाच्या अधिवासाचे अनुष्ठान सुरू झाले आहे. 17 जानेवारी 2024 या दिवशी श्रीराम यांच्या मूर्तीची अयोध्याभर मिरवणूक निघणार आहे. 18 जानेवारी 2024 या दिवशी श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर मंडप प्रवेश पूजन, वास्तुपूजन, गणेश पूजन, वरुण पूजन, विघ्नहर्ता व मूर्तीपूजन होणार आहे. 19 जानेवारी 2024 या दिवशी राम मंदिरामध्ये अग्निकुंडाची स्थापना होणार आहे. त्याचबरोबर अरणी मंथनमधून यज्ञासाठी अग्नी प्रज्वलित करणार आहेत. मग नवग्रह होम होणार आहे. 20 जानेवारी 2024 राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये 81 कलश ठेवण्यात येणार आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या पवित्र नद्यांचे पाणी आहे. 21 जानेवारी 2024 या तिथीला यज्ञामध्ये विशेष पूजन व हवनमध्ये रामलल्लाचे 125 कलशांनी दिव्य स्नान होणार आहे. ही खूप खास बात आहे. 22 जानेवारी 2024 या दिवशी दुपारी मृगशिरा नक्षत्रामध्ये रामलल्ला यांच्या मूर्तीची गर्भगृहामध्ये स्थापना होणार आहे व विधिपूर्वक पूजा अर्चा होणार आहे. जय श्रीराम. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.